काका, पारगाव गटामध्ये तुमचा आता प्रचार चालू आहे, संध्याकाळ झाली तरीही तुम्ही प्रचार करताय, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आत्ता पारगावमधून आम्ही सर्व मतदार बंधू भगिनींना भेटतोय. आता रस्त्याचं जवळजवळ 10 कोटीचं काम चालू आहे या ठिकाणी. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून या ठिकाणी एक अजितदादांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या मार्फत संपूर्ण हायस्कूलची इमारत, अत्यंत देखणी इमारत त्या ठिकाणी बांधलेली आहे आणि लोकांना माहिती आहे की काम कोण करते ते. त्याच्यामुळं सर्व मंडळी त्या ठिकाणी आमच्या पाठीमागं ठामपणे उभी आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की काम करणारी तुम्हीच मंडळी आहात, तुम्हालाच आम्ही दरवेळी काम सांगतो, तुम्ही करता आणि त्याच्यामुळं आम्ही तुमच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे राहू.
प्रचारात तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
एकदम छान प्रतिसाद आहे. लोक अत्यंत आमचं उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी स्वागत करतात आणि पारगाव ही गाव जे आहे ही माझी कर्मभूमी आहे आणि अवसरी जरी माझं जन्मगाव असलं तरी कर्मभूमीमध्येच माझा जास्त वेळ जातो. त्याच्यामुळं माझा ह्या गावाशी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लोकांशी संपर्क आहे आणि मला या गावामध्ये गावचंच मानलं जातं. त्याच्यामुळं मला या गावामधून चांगला प्रतिसाद मिळेल याची मला खात्री आहे.
आव्हान काय करणार तुम्ही?
मी ग्रामस्थांना आव्हान केलेलं आहे की काही जे छोटे मोठे प्रश्न असतील ते सर्व आपण त्या ठिकाणी सोडू आणि ही सर्वच माणसं परिचयाची असल्यामुळं त्यांनाही खात्री आहे की काकांच्या मार्फत आपले सर्व प्रश्न काय असतील छोटे मोठे ते मार्गी लागतील, याची त्यांना खात्री असल्यामुळं ते माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहेत. आव्हान करतो की येत्या 7 तारखेला मी अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामधून उभा आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे. माझ्याबरोबर पंचायत समितीला निलेश नामदेव टेमकर आहे, त्यांचं देखील चिन्ह घड्याळ आहे. घड्याळासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला बहुमतानं निवडून द्यावं, आपला आशीर्वाद द्यावा, ही नम्र विनंती. बोला.
काका आम्हाला भेटायला आलेत, पण आम्हाला काका भेटण्यापेक्षा काका आमचेच आहेत मुळातच. आणि आमच्या पारगावमधून एक आमचा उमेदवार, आमच्या गावचा उमेदवार, ह्या पद्धतीतून आम्ही काकांना आहे ना शक्यतो जवळजवळ 90% मतदान आम्ही पारगावमधून काकांना आणि निलेश टेमकरांनाच करणार.
काका आम्ही आमच्या गावचे समजून आम्ही काकांना मतदान करणार आणि आम्ही सर्व वस्त्यावर परत आपण जरी काका आम्ही काकांबरोबर फिरत असेल तरी आम्ही आमच्या वस्तीतलं ग्रुप म्हणून आम्ही ग्रुपनी परत काकांसाठी फिरणार आहे आणि निलेश टेमकरसाठी
काकांचा प्रचार करणार आहे तुम्ही?
प्रचार करणार आहे. हा.